तर महादेवी हत्तीणी संदर्भात आता राज्य सरकार देखील सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे. kolhapur sangli च्या लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह आज विस्तृत बैठक झाली. या बैठकीमध्ये महादेवी हत्तीण परत आणावी अशी आपलीही इच्छा आहे. आता या संदर्भात याचिका करून सरकारही पक्षकार होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं सांगत हात वर केल्याचा आरोप raju shetty केला. वनतारातल्या अभयारण्यातल्या व्यवस्थेवर देखील raju shetty यांनी सवाल उपस्थित केले. राज्यातून वनतारामध्ये गेलेले काही हत्ती हयात नाहीत असं ajit pawar म्हणाल्याचंही शेट्टींनी नमूद केलंय.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या माधुरी हत्तीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू petition मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि maharashtra सरकार त्याला इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये पार्टीवर इंटरव्हेन्शन petition दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती maharashtra शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू आणि यदाकदाचित हे जे पाळीव हत्ती आहेत, कॅप्टिव्ह हत्ती आहेत, त्यांच्यासाठी उपचाराची त्यांना संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल, परंतु न्यायप्रविष्ट बाब आहे. आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मठ या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं काय झालं याची चौकशी आपण कोर्टामध्ये करू अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. एकूणच वनतारा आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की 3 ते 4 हत्ती वनतारामध्ये गेलेले आहेत, पण ते आज हयात नाहीत. मग याचं कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल.